ऑलराईट, सो हे गायस, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवरती, जे चॅनलचं नाव आहे Rohya Gharat. तर वापस आता आलेलो चॅलेंजचा पार्ट 2 घेऊन. तर पहिले तर दरवाजा होता, तर बघा आपला पट्टा इथे, आपला शेड इथे, आपला शेड इथे, शेड ये येतो बाहेर, ये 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 सिम्बा. अरे मी नाव त्या सिम्बा ठेवले माझे. आणि बघा आला आला बघा बाई, ऐकतोय, खाऊ नको थांब, काहीतरी काय बी खाऊ नको तू. ये सिम्बा, सिम्बा इथे, सिम्बा इथे ये. बघा आता ऐकतो आहे. ये इथं इथं इथे. तर जास्त ट्रेनिंग झाली नाही अजून. इथं बस, इथं बस, इथे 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 येईल का तो? काय वाटतं तुम्हाला? इथे ये. नाही, अजून तवरी ट्रेनिंग नाही झाली, खाली 3 दिवस झालेत बाईला ट्रेनिंग देऊन. बाईला भूक लागले. आला आला, ए भाई आला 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 आला, आई शपथ आला. ए भाई आला, ए भाई फर्स्ट टाइम आला माझ्या मांडीवर. अरे भाई हगू बिगू नको. तर आता याला खाना बिना देतो जरा, तर तुम्हाला बी दाखवतो ट्रेनिंग. पण इथं मोबाईल ठेवायला काही विषय नाही ते. तर तुम्हाला दाखवायचं आहे मला कसा मी ट्रेनिंग देतो. तर आता इथं काही ठेवायला तर दिसत नाही म्हणा, तर कसं ॲडजस्ट करतो. तर जरा वेळ थांबा. तर आपला भाई चांगला भाई इकडे बघ. ए भाई, ए भाई, ए भाई, भाई हगला शी. भाई आले आले शी करतो माझ्या अंगावर, काय माणूस आहे भाई. तर राहू दे, आपलाच पोरे आहे, आता काय करणार. तर थांबा, तुम्हाला सेटअप करू द्या, तुम्हाला दाखवतो कशी ट्रेनिंग देतो मी. सेटअप ओके झालेला आहे आपला. तर आता सिम्बाला तर काय खायला देतो आता मी. बघा सिम्बे, मी चणा द्यायचं, चणा खाना गावात 2 टाइमच द्यायचं असतं, एक सकाळी आणि एक संध्याकाळी. मी आता देतो डायरेक्ट रात्री येतो ना कामावरून तेव्हा देतो याला. हे इकडे मग घाबरतो मला अजून, अजून मला घाबरतो, अजून हे झाला नाही तो. आणि असं जायचं ना इकडे भेटायचा. सिम्बा ये, सिम्बा ये, सिम्बा ये, ये इथे, इथे ये सिम्बा, ये, ये सिम्बा, सिम्बा. तर जास्त घाबरतो तो अजून मला, अजून तो फ्री झाला नाही माझ्याकडे, कारण की 2-3 दिवसच झालेत म्हणून तो अजून ये इथे ये, इथे ये, इथं इथं नाही, इथे ये, इथे ये माझ्यावर, इथं इथं सिम्बा ये ये, हा ये ये, आला बघा आला. ऐकतो म्हणजे थोडं जरा ऐकतो आपला, अजून 2-3 हा वापस तिकडे फेकायचा. सिम्बा ये, सिम्बा ये, ये इथं, ये इथं, इथे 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 इथं इथे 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 ये ये इथं, ये इथं सिम्बा. ऐकत नाही तुम्हाला काय? ये इकडं, इथे ये, इथे ये, इथं इथं इथे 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 ना, इथं आला जवळ जवळ आला कसं तरी. वापस एकदा ना गावला वापस तिकडे फेकायचा. ये सिम्बा ये, सिम्बा ये, सिम्बा ये, ये इथं सिम्बा ये, ये ये ये. हा आता आला, नाही तर मला आला ना तिथून, तिथं सोडला ना त्याला, तिथे येतो, इथं थांबतो, घाबरतो मला. म्हणजे आता थोडा थोडा अजून ट्रेन होतोय आपल्या गळ्यात, ते ट्रेन होतोय. काय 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 आहे सिम्बा. तर मी त्याला नाव पण ठेवले, म्हणजे मी माझ्या पद्धतीने नाव ठेवले सिम्बा.
तर कसं नाव आहे, कसं वाटलं नाव ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी पहिलं आहे आपला, मी माझ्या पद्धतीने नाव ठेवले सिम्बा. तर मला सिम्बा बरा वाटला थोडा नाव, कारण की भावानो चॅलेंज दिलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही नारेवाला. तर आपला ते अजून तुम्हाला काय वाटतं, अजून कबूतर आणू का नको ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. तर तुम्हाला माझा चेहरा दिसत असेल का नसेल दिसत, तर कसं काय दिसत ते मला बी ना माहीत. मी मोबाईल ते ठेवले आडवं करून, एकदम कसं का दिसतं ते आपल्याला नो आयडिया ब्रो. मी घामडलो फुल ट्रेनिंग बिनिंग, तर आता खाना बिना सगळा झाले, तर बसले बघ कसं माझ्याजवळ. तर असा तुमच्याजवळ असा हातावर ठेवत जा, अर्धा तास नाही तर 15-20 मिनिटं असं ठेवत जा, कारण की तो घाबरणार नाही. तर अजून पण माझ्याशी घाबरतोय तो, 3 दिवस झाले तर अजून घाबरतोय तो. घरी आहे, घाबरू नको ना घरी, असं काय करतोय तू? तर कसा दिसतोय का आपला शेड, एकदम चिकना दिसतोय, चिकना. आई, आपला शेड चिकना दिसतोय. तर त्याला सांगला इथं बस, हातावर बसा सांगला, तो इथं याला सरकत सरकत आला तरी काय बोलशील. तर आता चला त्याचा सेटअप बिटअप जरा यो धुतो जरा, हात दिसतोय मध्ये, तेव्हा याला जरा कारतो माखले पक्का मस्त कारतो बिरतो, नंतर दुसरा हे लावतो. तर चला आता याला भेटतो जरा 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 वेळेला, आणि तुम्हाला याला ठेवू दे जरा जरा. आता अजून अर्धा तासाला हातावर ठेवतो असा, तर जरा मग जरा होईल वाटेल जरा भाई आहे आपला, आपला दादा आहे, मोठा दादा ना दादा, बिग फॅन. <laughs> तर थांबा येतो नंतर. लोक, तर मी आता दरवाजा मोठा करायला घेतले इथं. अरे दिसत नाही, दरवाजा मोठा करायला घेतले. याला घुसायला जरा तकलीफ होतं आणि यो येऊन काय बसले, माझ्या हातावर येऊन बसले. याला काही समजतं नुसतं, हात हलतं तरी येऊन हातावर बसतं. हो ना, साईडला याला काम करून दे ना, तुझंच काम करताना मी एरिया तर का बोलशील याला. त्याचा दरवाजा मोठा करायला घेतले बघा, दरवाजा दरवाजा जरा मोठा, एकदम छोटूसा दरवाजा, निंग बी ना, म्हणजे तो एकटा येऊ शकतो. मी कारला गेलो तर मग जमणार ना, मुश्किल, जरा त्रास होईल. तो ये ना आला, मी बोलवलं ये ना बाहेर, त्याला हात टाकून करायला लागतं जरा. ये रा आता बसले मधीन, काम बी करून ना दे, नुसतं हालते इकडून तिकडं. आणि एकदाशी आऊसाच आऊसाच कटिंग झाले डोक्याला. आपण घाम बघ किती फुटला मला जागच. दरवाजा बिरवाजा बंद का केले माहिती आहे का भावना? तर कुत्रा नेक मांजर आहे. आता मी तर काम करता करता इथं बाजूला उभा असला, नेला बिला तर करशील बाबा डोक्याला या. दुसरा अनुकुशा एक ते एकच बाई कसा तरी भेटले वाला, तो दादांनी दिले, हावच्या दादांनी दिले वाला. हा तू झोप झोप, माझ्याचीच मजा आहे बाई, शप्पथ सांगता. तर आता चला त्याचा पिंजरा जरा गेट मोठा करतो, कसा तरी जुगाड लावतो मी. तर भाई तयार बियार झालो ना, निघलो आता कामावर जायला. तर चला आता जाऊ मस्त की कामावर, तर चलो.
बाई कामावर तुम्ही कवा 12:30ला तर गाडी नव्हती, आता 2 वाजता गाडी आले. तर मी आज लवकर बोलतो, लवकर काम बिम करून जाऊ घरा. कामचा लोट पण पक्का आहे, तर त्यावर विषय कधीच ना. आता चला आता मी काम करायला चालू करतो. काय तर तुम्ही तो आता आवतात तर बघू एकदा आका मागले आम्ही. तर आज थोडा लेट झाला काम करायला. तर चला आता जाऊ मस्त की घरी. तर नाना असं सगळी गेली घरी, तर आपण बी जाऊ. तर चला निघू आता घरी. कामावर मस्त फ्रेश बीश झाल्यावर तर आपल्या सिम्बाला आता काढूया. तर त्याला खायला द्यायचं आहे. तर दीदीने मला सांगितलं, तो ओरडत होता खूप. दीदीने त्याला खायला बियला दिले. तर आता आपण बघू. तर दीदीला बोललो खायला द्यावं नको, तिथे आता मी आल्यावर देईन. मग तिने दिला. आता काही विषय नाही. आता काढू जरा बघा आवाज आला त्याचा. म्हणजे काचेवर हे ठेवतो मी. बघू बघू आवाज दिल्यावर येतोय का नाही. तर बघू आवाज दिला येतोय. इथे आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. ये सिम्बा, सिम्बा ये, ये सिम्बा. हा सिम्बा ये. हा आला बघा, आला बघा. दिसतोय का नाही ते माहित नाही. बघा खाली आहे बघ, हे बघा, हे बघा दिसतं, आला बघा खाली आहे. तुम्हाला दिसतोय का नाही ते ना माहित. तर हा बघा, ये इथं. ये. ये. दिसत नाही तुम्हाला, 2 मिनिटं थांबा. हा बघा आपला सिम्बा रे सिम्बा. ये. थांब, बरोबर नाही खात. ये इथं. आणि मी खावतो आता. चल जा, जा तिकडे. ये ये सिम्बा, सिम्बा ये, ये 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 इथं, इथे माझ्यावर ये, ये इथं बस, इथे. ऐकतच नाही. खायला आहे ना, खायला माझ्याकडे आहे ना. ये इथं, इथे. चुती साला चावतोय. थांब ना, थांब ना, थांब ना जरा, धीर घे ना. जे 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 खा. ये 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 ये. आ बघा आला वापस आला. अरे अरे बे, देना देना देताना खायला. जे जे काय पाहिजे? पाणी पाहिजे होतं. थांबा थांब थांब. पाणी घे, हे घे, पाणी घे, पाणी मग. हा पाणी पाहिजे, ताण लागले कवडी. ये सिम्बा, ये ये सिम्बा, ये इथं, ये इथं.
ये, ये, ये. भूक लागली रे याला, भूक लागली. ये ये सिम्बा, ये ये सिम्बा, ये सिम्बा, इथे ये, इथे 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 बस, इथे बस, इथे बस, इथे इथे बस, इथे बस, इथे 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 बस. नाही काय भूक लागली खूप त्याला. इथे इथे. अरे बाबा बाबा, मला खातोय. थांब ना, थांब ना, थांब ना, दे ना खायला, मी देतोय ना. थांब रे, थांब. चप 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 चप. मरतो, मला मला मरतोय. हा देता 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 देता. अरे वाटतोय मला, वाटतोय. हो हो, थांब रे, थांब ना, देतो ना मी. आई थांब ना, देतो ना, थांब ना, देतो ना, देतो ना. घाल काय करतो <laughs> नुसतं काय करतोय. तर भावांनो, तर चला आपण ब्लॉग एंड करतो. ब्लॉग आवडला असेल आपल्या चॅनल लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर टाटा, बाय बाय, चला येतो.